नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी गंधार या चॅनलवर. तर मी आता आहे कुठे माहिती आहे, मुंबईत आहे. आणि काल मी गाडी खाली केली JNPTला. लास्ट व्हिडिओ जर तुम्ही बघितला असाल ना तर JWRला मी गाडी खाली केली आणि वाशीत आलो. वाशीत कालचा दिवस आणि रात्र थांबलो आणि आता वाजले जवळजवळ 2. आजचा दुसरा दिवस आहे माझा इथे वाशीमधला. आणि मला गांगेश्वर ट्रान्सपोर्टमधून बुकिंग भेटली आहे. कांदिवलीला गाडी भरायची आणि तिथून म्हापशाला खाली. तर म्हटलं जास्त गोव्याचं भाडं काय मोठं भेटत नाही इथून, कमीच असतं. म्हटलं काय विचार केला, नाही म्हटलं तर उद्या आहे शनिवार, म्हटलं परत आणि अडकून जाईन, मग रविवार आला, सोमवार नंतर भाडं, त्यापेक्षा जे काय आलंय पदरात ते घेऊया म्हटलं. ते भरून काहीतरी पाटलोट शोधायचा विचार करतोय, बघूया. आता मी कांदिवलीला जायला निघालोय. आता बरोबर मी वाशीच्या टोलच्या थोडासा अगोदर आहे. आता समोर आपल्याला दिसतोय तो वाशीचा टोल आहे. हा क्रॉस करून मानखुर्द गोवंडी मार्गे जाणार आहे मी. आता दुपारचे ना 2 वाजलेत आणि आपल्याला गाडी भरायची आहे संध्याकाळी 5 वाजता. पण मी त्या ट्रान्सपोर्टरला बोललो की भाडं बाबा कन्फर्म आहे ना, तर हो बोलला. म्हटलं लोकेशन दे, मी जातो तिकडे. कारण नंतर जर मी 5 वाजता म्हणजे संध्याकाळी 3-3:30ला जर निघालो ना तर मग ट्रॅफिकमध्ये टाईम म्हणजे ट्रॅफिकमध्ये त्रास करण्यापेक्षा आताच निघालेलं बरं. म्हणून मी आता 2 वाजता निघालो आहे. तिथे जाऊन कुठेतरी सेफ जागा बघून थांबणार आहे. चला पटापट आता कांदिवलीला जाऊया. तर मी ना आता कांदिवलीत पोहोचलोय. कांदिवली पण नाही, कांदिवलीत चारकोप साईडला म्हणजे हे लोकेशन आहे. हे बघा, डहाणूकरवाडी म्हणून काहीतरी, हां डहाणूकरवाडी मेट्रो स्टेशन आहे तिथेच. इथे थोडंसं पुढे भरायचं आहे. आणि वाजलेत आता बरोबर 3:30 पण नाही वाजले, 3 वाजून 25 मिनटं झालीत, अजून 5 मिनटं आहेत. तर आणि गाडी भरणारे तो बोलला 6 वाजता, म्हणजे 3:30, 4:30, 5:30, जवळजवळ 2.5 तास मला इथे थांबायचं आहे. पण मस्त पटापट आलो मी, जास्त काय मोठं ट्रॅफिक नाही लागलं मला, त्यामुळे बरं आहे. आता इथे तिथून निघणार होतो आता, त्याच्यानंतर ट्रॅफिकात बरं झालं पोहोचलो ते. थांबतो आता इथे डायरेक्ट. आता 6 वाजे त्याचा कॉल आला ना की मी तुमच्याशी बोलतो, तोपर्यंत ब्लॉग एडिट करत बसतो. काय बरं व्हिडिओ एडिट करत बसलेलो, तर आता त्यांना सांगितलं ना इथे आलोय म्हणून, तर थोडा माल रेडी झाला आहे तो टाकून घेऊया म्हटलं. एकतर मुंबईत पार्किंगचे प्रॉब्लेम आणि त्याच्यात आता तिथे गाडी बोलवत आहेत, तिथे पार्किंग व्यवस्थित नसणार. मजा बघा, आता थोडा टाकला माल की कुठेतरी मग पार्किंग शोधा.
आता असं वाटतंय उगाच सांगितलं याला की मी पोचलोय म्हणून, नाही सांगितलं असतं तर बरं झालं असतं. आता थोडासा टाकणार माल आणि परत कुठेतरी पार्किंग शोधावी लागणार. तिथे इथे मस्त पार्किंग होती बघा, या ब्रिजच्या खाली सावळी पण होती, सगळं होतं. काय यार, चला जाऊया आता, काय बघतो बघूया काय माल ना. पुढे एक 2 किलोमीटर हा पुढचा सिग्नल आहे ना, इथे पुढे जो सिग्नल दिसतोय त्याच्या पुढच्या सिग्नलवर लेफ्ट घ्यायचा आहे आपल्याला आणि तिथेच आपली गाडी लोड होणार आहे. हो पोहोचलो मी. तो बोलला या PUCच्या गाडीच्या पुढे गाडी लाव म्हणून. इथे <laughs> पार्किंगच नाही आहे, संपूर्ण गाड्या लागल्यात त्या साईडला. आणि ही पण मी आता मेन रोडवरच आहे. ह्या जो इकडे रस्ता गेलाय ना त्या रस्त्यावर साईडला थांबवली. आता कुठे लावू गाडी तेच समजत नाही, काय बोलणार याला. त्याला कॉल करतो, बोलून घेतो. बघा, आपली गाडी लोड झाली आहे. एवढा माल आहे पण सगळा हलका माल आहे. चला झाले, पेपर वगैरे आले, टॅक्स इनवाइस त्यांनी पाठवलंय आणि ते बोलतायत की 50,000च्या वर माल नाहीये, त्यामुळे आवाज बाहेरचा येतोय. तर 50,000च्या वरचा माल नाहीये, त्यामुळे त्यांनी टॅक्स इनवाइस फक्त पाठवलंय. बिल्टी वगैरे थोड्या वेळाने पाठवतो बोलला, नाही बाहेर पड बोलला तो मला. तर आता मी माझा एक पार्टलोड आहे वसईमध्ये, तर इथून जवळजवळ 25-26 किलोमीटर आहे, पण <laughs> ट्रॅफिक तर लागणारच. वसई एरिया म्हणजे काय विचारू नका. तर पटापट आपण त्या लोकेशनवर पोहोचूया, पार्टलोड टाकूया आणि मग आपला गोव्याचा प्रवास सुरू करूया. तर कणकवलीतले आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी मला हा पार्टलोड दिला आहे. वसईवरून त्यांचे रॅक घेऊन जायचे आहेत कणकवलीत. तर पटापट तिकडे जाऊया आणि आपल्या गोव्याचा प्रवास सुरू करूया. आणि पहिल्या आधी खूप खूप धन्यवाद मला पार्टलोड दिल्याबद्दल. बरोबर 6 वाजता ओवरीपाडा म्हणून आहे मेट्रो स्टेशन आहे, तिथे पोहोचलोय. आणि हा वसई रोड आहे, वसई म्हणजे गुजरात रोड. बघूया किती वाजता पोहोचतोय. इथून एक 20 किलोमीटर अजून आहे. कामन रोडला तो पार्टलोड आपला भरायचा आहे. पटापट जाऊया. आता सध्या तरी ट्रॅफिक दिसत नाहीये, गाडी मस्तपैकी 55-60 55-60 चालली आहे. आता ही ना संध्याकाळची वेळ म्हणजे ट्रॅफिक हे असणारच. आता फक्त 20-22 किलोमीटर अंतर, तिथून 23 किलोमीटर दाखवत होतं जिथे मी गाडी भरली ना तिथे. आणि आता इथून आता 20 एक किलोमीटर राहिलं आहे, 3 किलोमीटर आलो मी. पण बघूया आता 20 किलोमीटरला किती वेळ लागतोय. 6 वाजलेत बरोबर संध्याकाळचे. आधी वसईला पोचून कार चार्जर घ्यायचा आहे, कारण कार चार्जर खराब झाला आहे माझा.
बरोबर ना 6:30 वाजता हे बघा कामन रोडला पोहोचलोय. हा आहे कामन रोड, भिवंडीला जातो. आणि इथेच पुढे एक 2-3 किलोमीटरवर आपल्याला गाडी भरायची आहे, जाऊया तिथे. त्याच्या अगोदर माझा मोबाईलचा चार्जर खराब झाला आहे, चार्जच होत नाही आहे. तर इथे एक शॉप बघितलं, ते इथे साईडला गाडी लावून ते एक चार्जर घेऊन येतो पटकन. घेतला हा चार्जर. अरे बाप, 250 रुपये चार्जर. बघूया लावून बघतो. हा बघा, हा चार्जर घेतला 250 रुपये. आणि हा चार्जर ना मी एक 3-4 महिन्यापूर्वी घेतलेला, खराब झाला. आता हा बघूया. चार्जर तर घेऊन झाला आहे. तिथून पुढे 3 किलोमीटरवर ना ते लोकेशन आहे. हा रस्ता एकदम खतरनाक आहे, कामन रोड एकदम खतरनाक रोड आहे. गाडी तर कशी चालते बघा. अरे बाबा बाबा, पटकन त्या लोकेशनवर पोहोचूया आणि ते सामान भरून निघूया आपण. बरोबर. कामन रोड एवढा खतरनाक रोड आहे ना, एवढे खड्डे आहेत बघा. आणि त्यात आणि परत आपल्याला भरायला कुठे जायचे आहे दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथून आतमध्ये जायचं आहे, इथून मॅप दाखवतोय आतमध्ये. आई शपथ, आतमध्ये रस्ता आहे की नाही काय समजत नाही. अरे बापरे, घालू गाडी. अरे बापरे, डेंजरच आहे. थांबा, फोन करूया आधी त्यांना, त्याच्यानंतर गाडी टाकूया. खूप खतरनाक रोड आहेत, खतरनाक. हे बघा काय कंडिशन आहे बघा रस्त्याची. मध्ये रस्त्याचं काम थोडंसं झालं आहे बघा, सिंगल लेन झाली. आणि आता तिथून ना एवढाच तुकडा मला सिमेंट रोड भेटला, एक 50 मीटरचा. पुढे काय आहे काय माहीत नाही, पण खतरनाक रोड आहे, खतरनाक. तर आता ते मला लोकेशन पाठवत आहेत दुसरं, नाहीतर आपला माणूस पाठवत आहेत. कारण मी हे चुकीचं त्यांच्या लोकेशनवर आलो आहे, पण हे मला वाटतं चुकीचं आहे, कारण एवढं डेंजर रोड आहे बापरे. आतमध्ये रुतेल गाडी. सेम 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 भिवंडीत जसे रोड आहेत ना भिवंडीत तसेच. हे काय ते बघा, रोड म्हणायचे की काय म्हणायचे याला, असं वाटतं कुठे कुठच्या तरी तलावात गाडी टाकतोय. खतरनाक रे बाबा. आपला भिवंडी वाडा रोड आहे ना, तसाच हा कामन रोड. पूर्ण वाढ लागली आहे रस्त्याची. अरे बाबा बाबा, गेली गाडी. गाडी भरून झाली आहे, घामाघूम झालो. आणि गडबड काय झाली माहिती आहे, हा रिसिव्हर याचा ना माईकचा इथेच कुठेतरी पडला, तो शोधतोय.
हा मग चेंज करतो आता मित्रांनो. <laughs> झाली एकदा लोड, व्यवस्थित लोड वगैरे करून झाली. अर्धा तास झाला मी AC लावून थोडा वेळ बसलेलो, पूर्ण घामाघूम झालेलो. कपडे चेंज केले आणि आता आपल्याला जायचं आहे घोडबंदर मार्गे असं जायचं आहे. पूर्ण ट्रॅफिक दाखवते, 4 तास दाखवत आहेत पनवेलसाठी, म्हणजे किती ट्रॅफिक आहे विचार करा. आणि जो मेन लोड पार्टलोड भरला आहे ना तो उद्या संध्याकाळी त्यांना रात्री डिलिव्हरी पाहिजे, त्यामुळे काही अजिबात घाई नाही आहे. तर आता मी कुठेतरी बाहेर जाऊन ना जेवण वगैरे करीन, तिथे थांबून आता 8:30 वाजलेत, 8:30, 9:30, 10:30, साडे एक 2-3 तास थांबून मग चेक करेन की ट्रॅफिक कमी झालं आहे का, आणि मग आपण आपल्या प्रवासाला निघूया. चला इथून आधी बाहेर काढतो या टास्कमधून. तिकडे ट्रॅफिक बघा, दिसतंय ट्रॅफिक, भयानक ट्रॅफिक आहे, भयंकर. मी जवळजवळ 2-3 किलोमीटर त्या ट्रॅफिकातून आलो आणि आता इथे लेफ्ट घेतली. चला बघूया काय आहे जेवण, काय भेटतं ते. गाडी इथे लावली आहे बघा. अशा ट्रॅफिकात गाडी चालवण्यापेक्षा हे बघा, हे ट्रॅफिक हे किती भयानक ट्रॅफिक आहे बघा. अशा ट्रॅफिकात गाडी चालवण्यापेक्षा थांबणेच हा योग्य पर्याय आहे. जेवणाला मी ना रेग्युलर सगळे मला शिव्या देणार, म्हणणार तुला दुसरं काही सुचत नाही का, तर मी दाल तडका ऑर्डर केला आहे. दाल तडका आणि 2 मस्तपैकी रोटी. बघूया, खाऊन बघूया कसा आहे यांचा दाल तडका. ते जाड नाही आहे डाळ, एकदम पातळ आहे. दाल फ्राय आणून दिलं आहे की काय? ओके ओके, एवढं काय भात नाही. दाल तडक्यासारखी लागत नाही आहे, दाल फ्रायची टेस्ट आहे. पटापट संपवतो. 2 रोटी राईस घेणार आहे मी आणि मग गाडीत जाऊन बसणार आहे एडिटिंगला, कारण मी आता काही निघणार नाही आहे. हे ट्रॅफिक जाऊ दे, संपू दे, मगच वसईतून पुढे जाणार आहे मी. अजूनही ना ते ट्रॅफिक काही कमी झालं नाही आहे, ते बघा पूर्ण ट्रॅफिक आहे. जेवण मस्त होतं, खरंच चांगलं होतं जेवण. आणि सांगायचं म्हटलं तर काय सांगू तुम्हाला, हां जर जेवण चांगलं होतं. मी मगाशी ना त्यांना विचारलं की तुम्ही दाल तडका दिलं होतं की दाल फ्राय, तर ते बोलले दाल फ्राय. तर मी पहिल्यांदाच म्हटलं हे दाल तडक्यासारखं लागत नाही आहे, दाल फ्रायसारखं लागतं. तर जेवण पोटभर जेवण झालं आहे, हाफ राईस, 2 रोटी, दाल मस्त आणि एक पाणी बॉटल. जास्त बिल पण नाही झालं, 230 रुपयेच बिल झालं. बरं आहे. आता मी गाडीमध्ये बसून एडिट करत बसणार आहे. हे ट्रॅफिक कमी झालं, आता बरोबर वाजलेत 9:30.
अजूनही ट्रॅफिक आहे, म्हणजे विचार करा. आपल्याला काय अजिबात घाई नाही आहे, त्यामुळे ट्रॅफिक कमी झालं ना की मग रात्रीच निघालो तरी काय प्रॉब्लेम नाही. आपल्याला उद्या रात्री पोचायचं आहे. 11:30 वाजले. केव्हापासून, मगापासून गाडीमध्ये बसून बसून, असू दे काय प्रॉब्लेम नाही. मी एक ब्लॉग एडिट केला आणि मला वेळच नाही भेटत. कोण नाही कोण, कोणाचा तरी फोन तरी येतो, कोण नाही कोण गप्पा करायला येतात, त्यामुळे एडिट करायला नाही भेटत. तर आता पण मी चेक केलं, अजून त्या घोडबंदर रोडला ट्रॅफिक आहे 11:30 वाजता, म्हणजे विचार करा, उलट आता जास्त आहे. काहीच समजत नाही काय करू. थोडा वेळ वाट बघतो आणि स्टार्ट मारून निघतो इथून. काय करणार, अजून किती वेळ थांबणार आहे, निघतो. पुढे आपण पनवेल बिनवेल क्रॉस करून झोपायचं, सकाळी निघायचं आहे आपण, होय की नाही. आता मी ना मॅपवर चेक केलं की ठाणा मार्गे नाही असं म्हटलं, चेक करून बघूया. तर कुर्ला सांताक्रुज म्हणजे हे कांदिवली मालाड बोरिवली बिरिवली करत अंधेरी, त्याच्यानंतर सांताक्रुज कुर्ला मार्गे जसं सकाळी आलो होतो ना त्या मार्गे ट्रॅफिक दाखवत नाही आहे. चला स्टार्ट मारतो गाडी, आपल्या प्रवास सुरू करूया. खूप वेळ झाला, थोडंसं एक 10 किलोमीटरचं अंतर वाढतं, ते 10-12 जास्तच वाढतं, पण ट्रॅफिक नाही आहे. जाऊया तिकडनं, 10-12 काय मोठं नाही आहे. चला ना, जे इथे ट्रॅफिक दाखवत होतं ना या रोडवर, ते नाही आहे आता, ते अजिबातच नाही आहे. हळूहळू सगळं खाली झालं आहे जवळपास. फक्त घोडबंदर रोडला ट्रॅफिक आहे, कारण सगळे कंटेनर ना त्याच रोडने जातात, त्यामुळे ट्रॅफिक ते कमी होत नाही. आता आपल्याला 2 टोल लागणार मात्र. हा एक म्हणजे कुठचा तो मीरा भाईंदरच्या पुढचा एक आणि वाशीचा टोल, असे 2 टोल जातील. जाऊ दे टोल, पण ट्रॅफिक नसणार आहे आपल्याला. हा बघा, मी आता हा बोरिवलीवाला रस्ता पकडला आहे आणि त्या साईडला ट्रॅफिक बघा किती आहे. हा सुरुवातीला थोडा रस्ता खराब आहे, ब्रिज काढल्यानंतर हा रस्ता चांगला म्हणूच शकत नाही, कारण हा जो रस्ता आहे ना बोरिवली मालाड कांदिवली बिंदिवली पूर्ण असे डांबराचे पॅच मारलेत अक्षरशः. गाडी ना आदळते जी, काय मरू दे बोलून काय काहीच उपाय नाही आहे. एकतर त्या नेपाळमध्ये केलंय ना तसं या मंत्र्यांना चोपून काढायचं, समजलं काय? काही करत नाही काहीच. या रस्त्यांची जी अवस्था बघितली ना, खरंच एवढ्या शिव्या येतात मनात ना, काय बोलून पाय.
या साईडने ना रस्ता खाली नाही आहे, पण गाडी चालते 50 55 60 55 60 या स्पीडने चालली आहे गाडी. बरोबर ना एका तासात सांताक्रूजमध्ये पोहोचलो. 11:40ला तिकडनं बाहेर पडलेलो आणि आता बरोबर 12 वाजून 40 मिनटं झाली आणि मी सांताक्रूजला पोहोचलो आहे बरोबर. आणि इथे बघा सिग्नलचं ट्रॅफिक आहे I think. बरोबर ना 1 वाजून 7 मिनटं झालीत आणि मी वाशीच्या टोलवर पोहोचलो आहे. म्हणजे बरोबर आम्ही तिकडनं 11:40ला निघालेलो वसईतून, तिथे पोचायला आपल्याला 1.5 तास लागला.
Losing time, I'm fading fast. I just wanna make it last. Try to let go of the past. I close my eyes, embrace the blast. Sleepless nights and headaches stack. Restlessness to hell and
रात्रीचे 1:45 वाजता RTO ना पळस्पे फाट्यावर थांबलेत, नशीब थांबवलं नाही. बरोबर ना 1:45 वाजलेत आणि मला वसईतून 1.75 तास लागले इथे पळस्पे फाट्याला पोहोचायला. आणि मगाशी ट्रॅफिकमध्ये 4 तास दाखवत होते, म्हणजे विचार करा. जवळजवळ हा <laughs> बघा, जवळजवळ मी एक महिना काय दीड एक महिन्यानंतर, दीड दोन महिन्या, दीड महिन्यानंतर या पंपावर आलोय. हा बघा आपला रेग्युलर माणूस. कैसे हो?
ओके, बहुत दिन बाद
बहुत दिन बाद आया नहीं, एक महीना घर पे था.
देखता था मैं।
हाँ हाँ, घर पे था.
होटल भी चालू हो रहा है,
हो रहा है. वो बीच में क्या हुआ था?
बंद करके गया ना वो, अभी दूसरा आया नासिक वाला।
हाँ तभी. हाँ क्या? पंपावर 15 मिनटं गेली. चला बरोबर 2 वाजून 24 मिनटं झालीत आणि मी डिझेल वगैरे टाकून आपल्या गोव्याच्या प्रवासाला निघालोय. झिरो करूया, झिरो करूया. डिझेल टाकल्या टाकल्या पहिला आधी झिरो करतो. झिरो केल्यामुळे काय होतं म्हणजे एक अंदाज येतो की किती वजन असलं की किती ॲव्हरेज देते आपली गाडी, साधारण अंदाज येतो आपल्याला. आता ना नॉनस्टॉप चालत राहायचं आहे, कुठे थांबायचं नाही आहे. झोप आली गपचूप साईडला लावून झोपून द्यायचे, कारण आपल्याला उद्या संध्याकाळी डिलिव्हरी द्यायची आहे. पण रात्रीचा थोडा प्रवास चांगला होतो, ट्रॅफिक नाही, ऊन नाही आणि <laughs> पोलीस पण नाही. तर मित्रांनो तर मित्रांनो 3:15 वाजलेत आणि मी आता नागोठण्यात पोहोचलोय. हळूहळू खड्डे काढत काढत चाललाय आपला प्रवास. गणपतीत फक्त यांनी खड्ड्यांमध्ये माती घातलेली. गणपतीत जाताना लोक चांगले गेले, येताना सगळी माती ती परत ती बघा सगळी साईडला जाऊन पडली. काय बोलून निर्लज्ज झाले, निर्लज्ज बोलून फायदाच नाही. त्यामुळे आपल्याला आयुष्यभरासाठी अशा खड्ड्यांमध्येच, कारण आपण इंडियात जन्म घेतलाय, पर्याय नाही आहे आपल्याला, अशा खड्ड्यांमधूनच आपल्याला दिवस काढावे लागणार आहेत. पुढच्या जन्मी चांगले टकाटक रस्ता असलेल्या देशात जन्म घ्यायचा आहे मला. असा रस्ता पाहिजे जिथे खड्डाच नाही आहे. काय हे रस्ते. बरोबर 3:45 वाजता मी आता कोलाडमध्ये पोहोचलोय. हळूहळू हळू चालतोय आपला रस्ता. काय चांगला नाहीये, रस्त्याबद्दल बोलून फायदाच नाहीये. अरे बाबा बाबा बा, आपल्याला रस्ता ना डायरेक्ट आपला लोणेरे काढल्यानंतर मस्त रस्ता. ह्या रस्त्याची पूर्ण वाटच लागली आहे.
Just gotta believe there's something that'll give you relief. There's something that'll
सकाळचे ना 4:15 वाजलेत आणि मी माणगावात आहे. हळूहळू आता बॅटरी लो झाली आहे, मोबाईलची नाही तर माझी बॅटरी लो झाली आहे. तर बघूया, अजून एक तासभर चालवायचा विचार करतोय. बरोबर माणगाव बस स्टँडजवळ पोहोचलोय. हा पुण्याला जातो रस्ता. मित्रांनो टोटली कॅपॅसिटी संपली आहे. बरोबर 5 वाजलेत. मी महाडमध्ये आहे आता. इथं ना सावित्री पूल क्रॉस करूया आणि पुढे एक HPचा पंप येतो, ते मस्तपैकी झोपून देणार आहे मी आता. तो बघा, तो समोर दिसतोय तुम्हाला, तो पंप आहे, त्याच पंपावर झोपणार आहे मी आता. एवढी कॅपॅसिटी संपली आहे की बोलायला पण जमत नाही आहे, म्हणजे विचार करा. आता वाजले 5 वाजून 11 मिनटं झाली आहेत. झोपेपर्यंत 5:15, 5:30, 5:30 नाही जाणार. मी जास्त मोबाईल बंदच करून झोपणार आहे, कारण मोबाईल एकदा ते रील जर ओपन झाले की मी झालं संपलं, मग वरती ढकलत बसा. बघूया कुठे जागा चांगली भेटते, झोपून देऊया मस्तपैकी. बऱ्याचशा गाड्या लागल्या आहेत इथे, कोण उठवणार नाही <laughs> अशा जागी गाडी लावूया, नाहीतर परत हे मागे घे आणि पुढे घे. कुठे कुठे इथे लावू, इथेच लावतो, कोणाचा डिस्टर्ब नाही.
एक बाहेर पाय पाय मोकळे करतो आणि मग झोपतो, नाहीतर पाय आखडून जातील. Good night. उद्या सकाळी गाडी स्टार्ट मारून डायरेक्ट कणकवली. उद्याचा प्रवास करूया सकाळचा. चला, आता मी महाडमध्ये पोहोचलोय. उद्या सकाळी सकाळी उठून निघालो ना की कशेडीत जे भटजी थांबतात ना त्यांना दक्षिणा देऊन मग आपला प्रवास कंटिन्यू करूया. चला, बाय.